एन्जॉय रायडिंग करण्याकरिता अल्पवयीन मुलांनी चोरलेल्या 11 मोटारसायकल म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी केल्या हस्तगत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसरूळ पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे व अंमलदार प्रशांत देवरे हे पेट्रोलिंग करत असताना पेठरोड बाजूकडून मेरधामकडे अल्पवयीन मुले मोटारसायकलवर दिसली. त्यांना थांबवले, मात्र ते थांबले नाही. त्यांना ST workshop येथे थांबवून चौकशी केली असता सदर मोटारसायकल म्हसरूळ पोलीस ठाणेकडील चोरीच्या गुन्ह्यात असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना विश्वासात घेऊन पालकांसमक्ष चौकशी केली असता ते व त्यांचे 4 ते 5 साथीदार अशांनी म्हसरूळ, पंचवटी, उपनगर व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून मोटारसायकल चोरी करून नंबर प्लेट काढून टाकून आपापसात फिरवाफिरवी करून मौजमजा करण्यासाठी वापर करीत असल्याचे समजले. त्यांच्या ताब्यातून 11 मोटारसायकल हस्तगत केले असून पुढील तपास पोलीस हवालदार सतीश वसावे करीत आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांनी माहिती दिली.
म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4 ते 5 अल्पवयीन मुलांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. या ठिकाणी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे PSI Pathare आणि पोलीस अंमलदार देवरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी माहिती मिळालेली होती की काही मुलं आहेत अल्पवयीन की हे अशा प्रकारच्या मोटरसायकल चोरून आणतात. त्याप्रमाणे त्या माहितीच्या अनुषंगाने ते पेट्रोलिंग करत होते, तर त्यांना दोन अल्पवयीन मुले एका मोटरसायकलवर दिसली. त्यांनी त्यांना थांबण्यास सांगितलं, परंतु ती थांबली नाही. ती जोरात मोटरसायकल पुढे गेले, परंतु पुढे जाऊन यांनी ST workshop म्हणजे पेठ रस्त्याला ST वर्कशॉपच्या इथं त्या दोन मुलांना थांबवलं. त्यांच्याकडची गाडी हस्तगत केली आणि त्याचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर पाहिला असता तर तो म्हसरूळ पोलीस स्टेशनमधील जी चोरीची गाडी आहे तर त्याचा तो इंजिन नंबर आणि चेसिस नंबर असल्यामुळे त्यांना त्यांच्यावर दाट संशय आला. त्यांना विश्वासात घेतलं, त्यांच्या आईवडिलांना बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही जॉय रायडिंगसाठी किंवा मौज मजा करण्यासाठी आम्हाला घरातून पैसे मिळत नसल्यामुळे आम्ही अशा प्रकारच्या मोटरसायकल घेतो, आम्ही दिवसभर वापरतो. असे आम्ही 4 ते 5 मित्र आहोत जे अशा प्रकारचे प्रकार करतो. दिवसभर त्याचं पेट्रोल संपल्यानंतर कुठेतरी झुडपात किंवा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आम्ही ती लावून ठेवतो. म्हणजे पेट्रोल संपल्यानंतर म्हणजे एक मोटरसायकल घ्यायची, दिवसभर फिरवायची, पेट्रोल संपल्यानंतर ती दडवून ठेवायची, अशा प्रकारे ही लोक करत होती. तर अशाप्रमाणे 11 मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. त्यामध्ये म्हसरूळ पोलीस स्टेशनचे 4 गुन्हे उघडकीस झालेले आहेत, पंचवटीचे 2 झालेले आहेत, उपनगरचे 2 झालेले आहेत आणि भद्रकालीचा 1 आणि अजून 2 मोटरसायकल आहेत, त्याच्यामध्ये अजून 2 गुन्हे आमच्याकडे उघड होऊ शकतात. तर ही सगळी मुलं ही अल्पवयीन आहेत आणि आमच्या इकडं माननीय CP sir Karnik sir आणि माननीय पोलीस उपायुक्त झोन 1 किरण कुमार चव्हाण सर यांच्या आदेशानं आमच्याकडे स्टॉप अँड सर्चची कारवाई कंटिन्युअस चालू असते. आमच्या इकडे आम्ही टार्गेट ठेवून टवाळखोर कारवाई प्लस त्यासोबत ट्रिपल सीट असेल, विना कागदपत्रे डॉक्युमेंट नसलेल्या मोटरसायकल असतील, तसेच मॉडिफाईड सायलेन्सर हे आम्ही कंटिन्यू करत असतो. म्हणजे आम्ही टार्गेट ठेवून स्टॉप अँड सर्चच्या दिवसातून 100 ते 150 कारवाया प्रत्येक पोलीस स्टेशनला हे आमच्याकडून केल्या जात आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मोटरसायकल चोरीचे गुन्हे असतील किंवा जे टवाळखोर लोकांची जी काही इतर ज्या गोष्टी आहेत त्या थोड्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक मनोहर क्षीरसागर, दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझडे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, गुणवंत गायकवाड, पंकज महाले, योगेश सचकर, प्रशांत दिवरे, जितेंद्र शिंदे, ज्ञानेश्वर कातकाडे, गिरीधर भुसारे आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.